हाय चला तुम्ही म्हणसाल तर सकाळ सकाळ आवरून आमचं चाललंय वारुळाला. आई गेल्यात, दोरा राहिलं होतं म्हणून मी न्याय आली. चला हो का, असं असतं. हळद कुंकू पाच दगड मांडली. दगड म्हणजे देव आहे ते आज होय.
हम्म.
आणि ही काय केले, ही काय केलं दोऱ्याचं? कापूस आणि दोरा
अगं हे कोण हित आहे ह्याचं काढ की दोन फांद.
दोन फांद काढायचं. कुणी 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 आकत रवले बघू
हम्म. रो तुझ्या दगडासमोर समोर.
दे.
हम्म.
हम्म. रव का इथं जवळ. हा त्याला कापूस. इथं वारुळ आहे छोटासा, सगळ्यांनी झाले. आम्ही आता आले होय.
हम्म.
अजून दूध ओतलं का?
तू वत की का तू मग तुझं पाणी दूध टाकी पाच ह्याच्यात वरनं उठ की.
तुझं मी होतो म्हणजे ह्याच्यावर टाकायचं होय.
हम्म बिरांनी.
चार पाच. हम्म. आणि पाणी बी ओतायचं का
हम्म शेंगदाणं साखर लाया पीठ.
सगळं वय? चला कॅमेरा धरून आता असंच चाललंय. आईंचं झालंय व्हिडिओ काढाय. मी गेलती घरी होय, दोरान ते आणाय.
हम्म.
हा झालं आता.
हळद कुकू वाहिलं का?
हळद कुकू राहिलं की थांबा. हळदी कुंकूच तर आहे सगळीकडं, सगळ्या देवांना ह्याला म्हणजे पाच होले तर त्यात व टाकायचं हळद कुंकू.
हम्म.
हा झालं आता.
लाया हे टाकलं का?
हा सगळं टाकलं आता, डाळ पीठ.
पीठ हे
हा हा दूध बी ओतलं.
कशाला ठेवायचं आता हे?
चाललंय आईंचं आणि आमचं करायचं. ओके झालं का आता? आणि ती दोर
दोरं गळ्यात बांधायचं.
तो घेतले ते ताटात. उद्या नाहीत वे येत, मला माहितच नाही.
हम्म.
मला वाटलं आज पण येते तर उद्या पण येतात.
उद्या गडी येतात.
उद्या माणसं येऊन निवद दावून जात असते.
हम्म.
इथं आमचं घर आहे आणि इथं पाठीमागच मोठ्या आईच्या घरात जवळ इथं वारुळ आहे. झालं आता. आता खिचडी खाय निवांत होय. खिचडी देवाला इथं दावा यावं लागत असेल की घरी दावायची, देव पूजायचं. अजून लय काम बाकी, कपडे धुवायचे ते. आज काय स्वयंपाक नाही, खिचडी. आपांना सोमवार आहे श्रावण महिन्यातला होय. आईंला पण, आईंला मला भावाचा उपास आहे आणि ह्यांना तर दर ह्याच्या सोमवार असतो रोजचा, डेली वर्षभर असतो. तर आलो जाऊन मस्त असं.
देवाचं करून देवाऱ्यावं लागल ना.
त्या देवाऱ्या तुझं ताट ठेवावं म्हातारी.
हो आजी पूजायला. चला असू द्या, म्हणलं काढा थोडासा व्हिडिओ. आता रानात जायचे, खिचडी आल्यावर करायची अगोदर,
अरे करा, आपल्याला दम निघणार आहे का?
मग घेऊन जायची वे. पण कवा भिजायची आणि कवा व्हायची तुम्हाला दाखवते. आणि घर आपण चकाचक केलेलं पण तुम्हाला काल परत घासती एवढी भांडी. काल आपण सगळं आवरले. इकडं बकेट होत्या लोणच्याचे, तुम्हाला माहिती सगळं काढलं तर तेवढं घमेलं थोडं लोणचं आहे, तेवढं शिल्लक राहिलेलं आहे. इकडं भांडी सगळं वरचं जाळ्या सगळं काल फ्रेश करून घेतलंय घर, कारण की लोणचं केल्यापासून झाडून पुसून असायचं पण एवढं चकाचक नसायचं. चिकट वगैरे डाग, तेलकट डाग सगळे काढून मस्त असं आवरून घेतले छानपैकी. फ्रीज मंडई तुम्ही म्हणताना आज येईल मंडईचा व्हिडिओ. कसं काय फ्रीज गच्च भरलाय नुसतं मंडईने, कारण की तीन चार महिने कसलाच बाजार आणला नव्हता, काय सुधरतच नव्हतं. काल जाऊन भरपूर भाजीपाला आणला, भाजीपाला नाही आणला मंडई तशी दोडका वगैरे तुम्हाला व्हिडिओ येईलच. ही काय ती काय मिळून तर थोडी खिचडी केली तर ती पण येईल, सगळा मिळून जोडून एक टाकू, रानात गेलेला एक टाकू. तर आणि मेहंदी बघा कशी वाटते, छान अशी मस्तपैकी मेहंदी काढली आहे मी, मागं नाही काढली पुढंच काढली. हे आता अजून नेलपेंट लावायची राहिली, अजून नटायचं राहिले, पण अगोदर धुणं धुवावं म्हणलं, कपडे धुवून. आणि आता शिकले नाहीत, वाजले नऊ दहा वाजत आलेत होय. आज लवकरच आवरलं कारण की स्वयंपाकच नाही, उठलं सगळं पारोसारचं चकाचक झाडलं, पाळाभर भांडी घासली, चहा केला, चहा पिलो, आंघोळ्या वगैरे झाल्या, आता कपडे धुवायची आणि आवरलंच मग झालंच. आणि बाय सगळ्यांना माघारी येऊन कुरिअर पॅक करणं झालं तर द्यायच्यात, हाय दोन तीन किलोची तेवढी ऑर्डर. ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी लोणचं घ्या पटापटा. आता संपलं लोणचं, शेवटचं राहिले, तुम्हाला म्हणलं होतं दहा दहा किलो राहिले लोणचं, दहा वीस किलो, जास्त काय नाही. बांधला बाई मी हम्म आईने लगेच गळ्यात बांधला बी दोरा. आम्हाला आपणच बांधायचं आहे,
मग कोण दुसरी वाट द्यायची का?
गोल बांधा लागल.
बघ कसं तुला कसं आवडतं.
तर असू द्या. आयो कुठून आली तू?
नीट धर की तिला बाहुली.
बाहुली नीट धर, मुरगुळा मुरगुळा झाला तिचा. हा बघा कालच वापराय काढली, आज बघा कशी केली आहे, हाय का बघा की.
काजळ लावले.
<laughs> तिला टिकली लावली, काजळ लावली, काळी काळी भंगार केली. असं ती खेळा, एकदा धुवून काढली तर निघल चकाचक. आणि कालपासून तिला अगोदर भ्यायची ती, आहे का नाही हो, घाबरायची, पण आता नाही घाबरत. आ आजी नाव काय ठेवलंय ग हिचं?
चमेली नाव काय तिचं?
तुझ्याकडेच राहू दे.
चमेली.
काय आहे नाव?
काजळ बी लावले तोंडाला. आणि टिकली कुठं पाडली तिची? बघू जय जय बाप्पा कसा केलाय. आयो जय जय बाप्पा केलाय त्या आजीच्यात जाऊन, आहे का नाही? शुभ्रा गेलती फिरायला तर आम्ही आलो वारुळाला जाऊन, परत ना जाऊन देत नाही म्हणून. बघ की इकडं सकाळी जाऊन आली आजी बरोबर हानती तिला.
ती सकाळी जाऊन आली दिवस उगवताना.
चला शुभ्राची थोडीशी झलक दाखवाय म्हणली. हाय शुभ्रा, कोण आहे तू? काकाला घे की तिला कडावर.
काकाला कडो.
<laughs> मी घेऊ होय, तू घे की.
नाही, तुझ्यापाशी गोट दिसते. हम्म.
हा अय्यो छोट बाल छोट बाल, कुणाचं बाळ आहे? तुझं आहे का? माझं बाळ आहे म्हणती आणि घेती. तर असू द्या, कालला शुभ्राचा बी थोडासा व्हिडिओ खा आता. चला तर तुम्ही म्हणसान काय चाललंय, तर खिचडी केली पण खाल्ली पण. एकदा एक पोशाख दुसऱ्यांदा दुसरा पोशाख होय.
हा.
आय हाय तोवर भ्यान आहे. तर तुम्हाला जी साड्या दाखवायच्या तर काय दोन त्यातली ही एक आहे होय.
हा.
मी घातली छान अशी मस्तपैकी. व्हिडिओ काढायसाठी गेलती, परत माघारी गेलती येऊन, मग व्हिडिओ ही काढला. व्हिडिओ म्हणजे काय नसतं, दाखवलं हळद कुंकी म्हणजे वाहताना कुंकून ती, आणि काढला मस्त असं इन्स्टा व्हिडिओ येतात ती. आणि आईंचे झाले खिचडी खायचं, देवाला दिलं का?
हा.
आणि काल मी मंडळी येत आणि तुम्ही म्हणता आज उपास धरायचा म्हणून काय आणले तो का? काय आणले आहे? <laughs> लायलनचं पुडाच आणलाय.
लायलन.
पुडा म्हणजे तुम्ही म्हणता ते काय होतं, तर थोडंसं खाली शिल्लक होतं, मग तीच पावशेर भरत होतं, मग ती खालचं नाही एवढं म्हणून मग पुडाच घेतला डायरेक्ट. काय खाती काय खाती तू?
लायलन.
लायलन खाती. निस्ती खिचडी काय खाऊ वाटत नाही. लेक म्हणजे पेरू हाय, चार पेरू इथं, एक आंबा या, लायलन हाय, खिचडी हाय, केळ आहे, तर अजून काय आहे?
ह्याचं लाडू आहेत का राजगिऱ्याचा?
राजगिऱ्याचे लाडू आणल्यात रात्री. परत हे आहे भरपूर, म्हणजे खायला पदार्थ काय कमी नाहीत. जेव्हा भुका लागन तेव्हा वेगवेगळं खायचं. हाय शुभ्रा. आणि शुभ्रा आमची नुसतं लाडू मागते, अर्धा खाती ना अर्धा देते फेकून. हम्म हो की बाक. मग तिला सांगितलं ही बारक बारक लाडू असतात हीच खायचं. होय धर. तर चला असू द्या, थोडा काढला व्हिडिओ. आता पोशाख बदलून आम्हाला जायचंय रानात ही करायला. काय आणायचे बाय?
कोणती?
होंडी, कडवाळ होंडी म्हणजे ती कापून ठेवायचं या आप्पाया घेऊन येतेल.
आपा लगेच येते तुमच्या मागं.
हा हा आम्ही दोघं पुढे जातो. म्हणलं आवरायच्या अगोदर तुम्हाला एकदा दाखवा छान असं मस्तपैकी आवरलेलं. रोज तीच रोज तीच कंटाळा आलता. ही एक आहे आणि घरात दुसरी एक आहे, तुम्हाला ती पण दाखवती. त्याच्यावर ब्लाऊज टाकला शिवायला, ह्याच्यावरला झाला मॅच.
कुठं गेली? हा हो काही ही एक गडवाल, गडवाल म्हणते त्याला, डोला सिल्क का गडवाल मला नाही माहिती, पण त्या साड्यांमधली आहे. कपाटला हा का. अशी दिसतीये मस्त अशी. आता जिकडं कॅमेरा फिरेल हा आरशात मस्त दिसतीये दिसायला छान आहे. आईला म्हणलं आता मी घालते आज, व्हिडिओ वगैरे काढते मस्तपैकी. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि भावाचा उपवास कोणी कोणी धरलायचे या छान अशी मस्तपैकी खिचडी खायला.